सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार, आज रात्री दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा, तर काही भागांना मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये, त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, पंढरपूरच्या भागात आज रात्री मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये आज रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत या परिसरात झालेला पाहायला मिळेल. विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये फार काही मोठ्या पावसाची शक्यता आज रात्री दरम्यान असणार नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज रात्री पावसाची विश्रांती असेल. मात्र नाशिक, जळगाव, मालेगावच्या परिसरामध्ये आणि मनमाडच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला या भागात झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीला देखील असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल.